जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ पुणे दत्तवाडी येथील गोवर्धन साळवे कुटुंब आत्मदहनाच्या परवानगी द्या या मागणीसाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार व पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्याकडे मागणी केली होती. परंतु दत्तवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल मोरे सर यांनी साळवे कुटुंबाची भेट घेतली व योग्य तो तपास करून संबंधितावर कारवाई करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. त्यामुळे तुम्ही उपोषण सोडावे अशी विनंती साळवे कुटुंबियांना केली. कारवाई होणार असल्याने साळवे कुटुंबांनी पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्यावर विश्वास ठेवून तात्पुरते आंदोलन स्थगित केले आहे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर परत आम्ही आंदोलन करू असे साळवे कुटुंबियांनी इशाराही दिला आहे.
तर आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ साळवे कुटुंब हे पोलिसांना त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की आम्हाला आम्हाला आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी म्हणून ते इथं आंदोलनाला बसलेले आहेत. शिव लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनचे पी आय अमोल मोरे साहेब या ठिकाणी पी आय या ठिकाणी आले व त्यांनी त्यांची संपर्क साधला व त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, म्हणून हे आंदोलन या ठिकाणी स्थगित होणार आहे. तर आपण थेट साळवे कुटुंबाशी आपण चर्चा करूया. हां, साळवे दादा सांगा, या ठिकाणी आपण आंदोलन का केलं होतं, कशासाठी बसले होते?
आम्हाला सतत मारहाण होत होती,
बर
त्याच्यामुळे ही आंदोलन करण्यात येत होतं.
बर,
तर
आज तुम्ही आंदोलनाला बसले होते?
हा
हा, बर, मग काय झालं?
मग ते पोलीस आयुक्त लक्ष्मीनगरचे ते आले, P I P I police
बर, हा, पी I पोलीस पोलीस निरीक्षक Amol More साहेब, हा,
Amol More साहेब ते आले होते.
बर,
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की याच्या पुढं तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, मी त्यांच्यावर कडक कारवाई करीन आणि त्याच्या पुढं तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलं.
हा, या, बर बर बर, दिलेले, बर.
हा, दिलेलं आहे.
मग तुम्ही आता हे आंदोलन इथं थांबवणार आहात का?
हा, त्याच्यामुळं त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत.
हा, हो, बर बर, स्थगित करत आहोत.
स्थगित. हा.
हा, बरं बरं, या इकडं, या इकडं, या अलीकडे. बरं, आता आपले पी आय साहेब आले होते, अमोल मोरे साहेब, पण त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय, तुमचा विश्वास आहे का?
विश्वास आहे
हा, काय म्हणले?
म्हणजे आम्ही
तुम्हाला न्याय देतो, कारवाई करतो त्यांच्यावर असे म्हणाले.
न्याय देतो, त्यांच्यावर कारवाई करतो आणि तुमचा रिपोर्ट आलाय, जास्त रेकॉर्ड आहे म्हणून पण सांगितलं.
बर, सांगितले, बर,
त्यांच्यावर आम्ही कारवाई हा
करतो म्हणले. हा, म्हणजे तुमचा न्याय व्यवस्था आणि पोलिसावरती विश्वास आहे, तुम्हाला न्याय देतील मोरे साहेब.
चेहरा जाईल मग ह्यांचा.
देते.
हा, बरं, मग हे आंदोलन तुम्ही ते स्थगित करणार आहात?
हा, आम्ही स्थगित करणार आहे. त्यांचं आम्ही ऐकलं, आम्ही स्थगित करणार,
हा हा हा, जर न्याय नाही मिळाला तर?
परत आम्ही बसू.
बर,
परत आंदोलन करू.
अच्छा, बर, ठीक आहे, या. हा, तुमचं काय म्हणणं आहे, काय म्हणता, आंदोलन तुम्ही मागं घेणार आहात?
हो, आंदोलन आम्ही स्थगित करतोय आज.
काय कारण, काय काय कारण काय तुमचं समाधान झालंय का?
अ, समाधान झाले म्हणजे मोरे साहेब जे आहेत ते बोलले की त्यांच्यावर आम्ही योग्य ती कडक कारवाई करू, अ, शहानिशा पूर्णपणे करू.
हो, बर, करू, बर, हो
त्यामुळं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळं आम्ही आजचं जे आंदोलन आहे, आत्मदहनाची जे आम्ही परवानगी मागणार होतो आयुक्त साहेबांकडे, ते पूर्णपणे आम्ही स्थगित करतोय आज.
हो, हो, स्थगित करतो. हा, आणि न्याय जर नाही मिळाला तर
उद्या हा न्याय जर नाही मिळाला आम्हाला त्यांच्यावर अ, तर परत आम्ही अ, आंदोलनाची बसणार आहोत आंदोलनाला.
परत आहे बसणार आहोत आंदोलन. बर, हो, या या बोला.
म्हणजे आता जे पी एस आयने सांगितलेले की नाही का आश्वासन पण दिलं की त्या त्यांचा जो मेडिकल रिपोर्ट आलेला आहे त्याच्या त्याच्यावर भरपूर म्हणजे चांगल्या कडक कारवाईच्या त्यांनी दिले, म्हणजे आश्वासन दिले की चांगल्या प्रकारे
हा, हो, बर, हो, हा, आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे तुमचा, हा, तुमचा विश्वास आहे पोलिसांवर,
विश्वास आहे. आता बसल्या कारण की त्यांनी एवढं जेवढं आम्हाला समजून सांगितलं की तुम्हाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, त्याच्यामुळे मग आता त्यांच्यावर विश्वास बसलाय की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून देतील.
मिळणारच. हो, बर, हो, या. हा, काय म्हणा?
माझं नाव सुनीता गोवर्धन साळवे.
हो हो. बरं, आज आंदोलन चालू होतं, मग आंदोलन तुम्ही स्थगित करणार आहात असं कळलं.
हो, ते अमोल सर, हा अमोल अमोल मोरे सर आलते.
आता अमोल मोरे सर, हा हा, पी I P I साहेब
हा, त्यांनी आश्वासन दिलं की त्यांच्यावर म्हणजे कडक कारवाई केली जाईल आणि तुम्हाला यापुढे कोणताही त्रास होणार नाही, हे माझं आश्वासन आहे.
कडक कारवाई करू. बर, हा, लेखी लिहून देतो म्हणाले मध्ये.
हो, लेखी लिहून देऊ म्हटले आणि यापुढे कोणतंही ते कारस्थान करणार नाही किंवा नाही का तुम्हाला त्रास देणार नाही.
बर, काय, हा, त्रास देणार नाहीये असं त्यांनी साहेबांनी.
हो, तर हे मी लेखी लिहून देतो.
अच्छा, बर
हा, आणि तुम्ही बिनधास्त जावं म्हटले आणि असं टेन्शन घेऊ नका, असं आंदोलन करू नका.
बर बर बर, म्हणून तुम्ही हे आंदोलन स्थगित करणार आहात.
हो, स्थगित करणार. आणि राहुल मोरे सर पण म्हटले
हा,
की ते तुमच्या आईचा रिपोर्ट आणलाय तर त्यांच्यावर कलम वाढवण्यात आलाय.
हो, आलेत ना?
नाही नाही नाही.
गुन्हा दाखल केला. ही आठ आठ दहा दिवस शांत बसते.
एक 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 बोला
तुम्ही मावशी आला होता, मी तिथे होतो, मी तुम्हाला विचारलं, तुम्हाला आठवतंय की नाही माहित नाही. तुम्ही म्हणता तुमच्या हाताला काय लागलंय, तुम्ही आतमध्ये येऊन बसा, मी सिव्हिलमध्ये असेल त्यावेळेस. ओके, तुम्ही येऊन बसला, परत नंतर आणि कोणतं बसलं, तुम्ही म्हणलं तुम्ही बाहेर जा, मावशीला बसू दे, तुम्ही कुठं बसा, बरोबर? हा, ते जर आठवत असेल बोललेलं, माझा चेहरा आठवत नसेल, हा, पण काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्यासाठीच आहे, लक्षात घ्या. हा,
बोला साळवे साहेब, काय म्हणता?
चर्चा करण्यात येते ते आम्ही
बोला की म्हणा.
अन्याय अत्याचार आम्ही आम्हाला मारतात.
तुम्ही बोला का? तुम्ही थांबा का इकडे? हम्म. थांबा.
आम्हाला मुश्किल झाले तरी येऊन
मी तुम्हाला सांगू, पोलिसांचं सगळ्यात महत्वाचं काम काय असतं की तुम्ही लोक आला, तुमची तक्रार नोंदवणं हे पोलिसांचं सगळ्यात पहिलं काम असतं. जर आम्ही तक्रार नोंदवली नाही तर तुमच्यावर जो अन्याय झाला असं म्हणताय, पण आम्ही ऐका बाबा ऐका, जर आम्ही तक्रार नोंदवली नाही तर तुमचा अन्याय झाला असेल, पण आम्ही तुमची तक्रार नोंदवलेली आहे. आता राहिला भाग काय की आम्ही जो तपास करणार आहोत त्या तपासाला तुम्ही लोकांनी सहकार्य केलं पाहिजे की बाबा ही व्यक्ती त्या ठिकाणी होती हे बघणारा तो होता. पोलीस काय त्या घटना घडली त्यावेळी पोलीस तिथं होता का? नव्हता. पण पेपर जर स्ट्रॉंग बनवायचे असतील तर तुम्ही लोकांनी मला सांगितलं पाहिजे की बाबा हा माणूस त्या ठिकाणी होता आणि हा साक्षीदार आहे, आणि त्या माणसानं तुमच्या बाजूने बोललं पाहिजे आमच्या. आम्ही एकटं म्हणून बोलू शकत नाही की बाबा तू दोष आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, आम्ही कसे पेपर स्ट्रॉंग बनवू, त्यांचं न्यायालय न्यायालयाच्या समक्ष त्यांचा आहे ना आम्ही एक वन सिक्स्टी फोर म्हणजे जे जबाब असतो न्यायालयीन जबाब, म्हणजे तो उद्या आहे ना त्याला काय वाटलं बाबा आपण काहीतरी मुलाची बाजू मांडायला नको, पण त्याला जबाब हा कोर्टासमक्ष दिला जातो, म्हणजे तो फिट असतो. समजलं? तर आपण तसं बोलू, तपास चांगला करू याच्यावरती ही केस पण स्ट्रॉंग बनवू. दुसरी गोष्ट, आता तुम्ही इथं आलात, मला समजू आलं काय तुमची अडचण आहे, त्यांना देखील ह्यानंतर देखील मी त्यांना समजवतो की इथून पुढे काही झालं नाही पाहिजे. पण ही जी केस झालेली आहे ही केस देखील आता आम्ही स्ट्रॉंग बनवू, हे आम्हाला आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, काही टेन्शन नाही.
आणि वाळू तुम्ही जाणार
तुम्ही मुल हा हा मुलगा आहे का?
त्याला कोण लोक पुढे येत नाही, मारायचा प्रयत्न चाललाय.
त्या बाईनं विनाय
ते तुमचे काय नातेवाईक कसे लागतात?
पुतण्याचा मुलगा.
तुम्ही काय सांगू?
माझ्या
पुतण्याचा मुलगा ज्यांनी मारलाय तो.
तर ते काय म्हणतो, माझा नवरा पोलीस खात्यात आहे. एक दोन त्यांनी आम्ही तुम्ही काय माझे लांब लांब हात असे आम्हाला
असं काही नाहीये. एक लक्षात घ्या, मी ज्यावेळी मी ज्यावेळी तुम्हाला बघितलं त्यावेळी मी विचारलं का मावशीला हाताला काय लागलंय, तुमचं विचारा आतमध्ये जा. मी बोललो नाही, तुम्ही मी विचारलं का तुमचं कोण ओळखीचं आहे का? आम्ही तुमचं सांगतो, तुम्ही विचारलं ना बाबा या मावशीला काय झालंय बघा सांगा आम्हाला. तो तुम्ही निश्चित राहा हा, आणि तुम्ही इथून आता बसू नका तुम्ही.
तुमच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, ऐकून घ्या.
बाबा आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे.
तुम्ही सहकार्य केलं, आभारी आहे.
काही तुम्ही स्वतः म्हणाल की पोलिसांनी जी कारवाई केली, जी काय भविष्यात होणार आहे ती योग्य झालेली आहे आणि तुम्ही समाधानी असणार आहे, एवढं मी तुम्हाला आश्वासन.
हा बस साहेब, तुमचे आभारी आहोत आम्ही. सहकार्य केल्याबद्दल तुमचे आभारी आहे.
त्यांची दादागिरी थांबली पाहिजे.
दादागिरी.
तुम्हाला जे काय ते कोर्टातर्फे होऊन जाईल हो, तो विषय वेगळा आहे. पण ही रोज उठून दादागिरी म्हणजे द- तो का- काट्या घेऊन घरात येतो.
मावशी नका रडू बेटा.
तुम्ही ही मारण्याचे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
बरं का साहेब साहेब सर, तर मी आग्रह आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झालाय, झाला, झालेला आहे.
आम्हाला न्याय द्या बस.
हो हो, काय झालं?
फक्त घर जागे मला भेटते आभार.
या या, हा या बाबा या. तुम्ही या, तुम्ही लक्ष द्या. तुम्ही कसं आहे, तुम्ही रिटायर आहात आता. तुम्ही काय चालते. मी त्यांना आता
हे मा एवढं
साहेब, एक एक छोटीशी रिक्वेस्ट.
बोला.
हे आमचे रिलेटिव्ह येतात घरी भेटायला, त्यांना पण शिवीगाळी होते, ते पण त्यांच्याकडनं थांबवलं गेलं पाहिजे.
माझ्या सगळ्या मुलीला बंद केलं
आपण बघू काय नाही, असं काय कोणी कुणाला रोखू शकत नाही या जायला.
आणि हे हे माझा मुलगा एकच आहे, त्याच्यावर नाही भावाचे एक तीस टाक त्याला मग तुला असे टाकले, एवढं माझ्या आंदोलन.
सख्खे भाऊ आता हे कधी आता हे कधीतरी बघायला जातात, त्यांच्यावर सुद्धा केसेस.
येणार. ठीक आहे, आपण बघू. आणि कसं आहे, काही टेन्शन घेऊ नका, आपण करू व्यवस्थित. मी सांगतो, आपण आहे ना इथे इथे जास्त कसं बघा, इथे जास्त चर्चा किंवा काही करू शकत नाही. तुम्ही चौकीला या पोलीस स्टेशनला, सिनियर साहेबांची केबिन आहे, त्या बाजूलाच माझी केबिन आहे. किंवा सिनियर साहेब आता बाहेर गेले नाही तर ते स्वतः आले असते. हायकोर्टला सिनियर साहेब गेलेले आहेत, नाही तर स्वतः साहेब आले असते. त्यांनी फोन करून सांगितलं की या या कुटुंबांना सांगा, आश्वासन द्या, आपण त्यांच्यासाठीच आहोत. हा, आणि आपण ते करू व्यवस्थित. हा, तुम्ही झालेलं कसं आपण
फक्त एवढीच दखल घ्या त्यांच्यापासून.
उद्या सकाळी किती वाजता येणार तुम्ही मला सांगा. उद्या सकाळी अकरा वाजता या तुम्ही.
हा
अकरा अकरा वाजता पोलीस स्टेशनला या आणि आपण तुमचं व्यवस्थित ऐकून घेऊन काय असेल ते. आता तुमचं लेखी निवेदन आहे, पहिली दुसरी गोष्ट तुमची हिस्ट्री देखील आम्हाला माहिती आहे. हा, पण तुम्हाला अजून काय सांगायचं आहे तुमचं ऐकून घेऊ, बाकीच्या पुढच्या स्टेपने सगळ्या गोष्टी करू आणि विषय तुमचा आहे ना कायमचा तो आहे तो क्लिअर होईल.
हो, चालेल, धन्यवाद.
आणि त्यांच्याकडून लेखी घ्या तुमच्याकडे.
ते येणार, स्टेटमेंट देणार, ते ते स्टेटमेंट देणार सगळ्यांची, असं का होतंय का नाही, आणि ते लेखी स्वरूपात असल्यामुळे तो निकाल
ही थर्टी गोष्टीवरनं आम्हाला न्याय मिळाला आणि ती
आई वडिलांच्या जाऊ शकत नाही का?
काय का नाही जाईल.
मग तिने मग तशी धमकी दिलेली, तुझ्या पुरी अजिबात आले नाही पाहिजे, तुझे जावई आले नाही पाहिजे.
मग तुम्ही का त्यांच्या घरात जाऊन खाणार आहे का? आई बापाच्या घरात काय?
अहो, तिथं ती ती आणि भाऊ वडील
ठीक आहे, बघू आपण.
आपण बघू.
अहो, दिलं सगळं आमच्या समोर झालेलं आहे.
ऐका, तो विषय आहे ना, वेगळा आहे.
तक्रार तक्रार
हा, त्याच्याबद्दल
काय म्हणले?
मोठा आहे ना, तो मूळ आहे. मग त्यांना असं वाटतं की बाबा की आले ते भांडणं करायलाच येतात की काय, असा एक समज होतो आणि वाद होतात. पण आपण करूया. बघा, आलं पाहिजे, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. पण ते समज होतो की बाबा सपोर्ट करायला येतात, तसं नाही आपण.
लक्ष्मी नगरचे पी आय साहेब हे आले होते. त्या कमिशनर साहेब ते
त्यांचे अधिकारी आले होते.
अधिकारी आले होते.
बर बर अधिकारी
त्या सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं.
बर, त्यांनी काय सांगितलं? कारवाई करतो म्हणले की नाही?
त्यांनी ते आम्हाला आश्वासन असं दिलं की त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू, कारवाई करून तू तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही.
हो, त्रास होणार नाही.
हा, तरी हे त्यांच्या ह्याला मान देऊ आम्ही हे
हो, विनंतीला मान देऊन,
त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हे आंदोलन स्थगित करीत आहोत आणि त्या सर्व पोलीस डिपार्टमेंटचे आम्ही आभार मानत आहोत, आभे आभार मानतो.
विनंतीला मान देऊन आभार मानतो. बर, सर्व तुमचे पाहुणे, नातेवाईक, मित्र काय आले, सगळे कार्यकर्ते, सगळ्यांचा आभार मानतो.
हेच सर्व हे कार्यकर्ते आमचे म घरातील नातेवाईक हे सर्वजण आले, त्यांचेही आम्ही आभार मानतो.
नातेवाईक, पाहुणे आम्हाला साथ दिली.
हे.
या ठिकाणी साळवे कुटुंबांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी व कमिशनर ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांना भेट दिलेली आहे. त्यांचं त्यांचं समाधान केलेलं आहे की समोरच्या पार्टीवरती कठोर आणि कायदेशीर कारवाई करू, या दिरंगाई होणार नाही. आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतोय की त्यांच्यावर कारवाई ही केली जाणार आहे. म्हणून साळवे कुटुंबांनी आजचं हे आंदोलन जे आहे आत्मदहनाचं आंदोलन ते या ठिकाणी स्थगित करत आहेत आणि या ठिकाणी पोलीस अधिकारी, कर्मचारी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, नातेवाईक, पाहुणे ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.